झापूक चुपूक झापूक चुपूक. दादा वाजव बुवा, एक शब्द भेटला झापूक चुपूक. जरा बुवा यांची वाजवून दाखवा रे पोरं. अरे दादा वाजव बुवा, काय सारखं झापूक चुपूक झापूक चुपूक. बुवा आता झापूक चुपूक नाही, बुकी टेंगुल बाय. बुवा काय बुकी टेंगुल. बुवा सारखं म्हणतात देतोय, काय बुवा दिली? सारखं म्हणतात झिमण बुवा गण गातोय तुम्हाला देतोय. अहो आमच्याकडून घ्यायचा तुम्ही, तुम्ही नाही द्यायचा, आम्ही बुवा देणार तो घ्यायचा. आणि काय दिली हो काय? सारखं म्हणतात चॅलेंज केल्याने बुवानी. चॅलेंज गवळणीची होती बुवा, तुम्ही गवळण गायलात पण तरी सुद्धा ती काही नाही, त्या गवळणीत राम नाही बुवा, कटिंग देणार आहे गवळणीची. बाई आता काय चित्तपट दंड. म्हणून बुवा म्हटलं, पहिल्यांदाच म्हटलं झिमण बुवाचा अजून अवतार तू पाहिलेला नाहीयेस. मी जसे पहिले कार्यक्रम करत होतो ना सोडून दिलं का, कारण मंडळाने सांगितल्यामुळे. मंडळाचा सुद्धा आदर ठेवावा लागतो बुवा, नाहीतर मी पहिला रुद्रावतार बुवा जर धारण करीन तर बुवा बंगालीला जाईल शोधायचं. हा आता दुसरी बारी कशी करायची म्हणून बुवा बंगाली तुम्हाला लागणार नाही, शोधायला लागेल, त्याला विचारावं लागेल आता बाबा कशी करू वारी. बुवा आलाय जीवन बुवा तर करून पाहिजे. या बारीला सारखं हिंदी बुवांचं फारफार फारफार, त्याच्यात बुवा अखंड बारी होईल. पहिलं हिंदीच काय ते लोकांनी ऐकलेलं आहे, ऐकलंय ना? आम्ही सुद्धा घेतो, आम्ही सुद्धा हिंदी गाणी घेतो, एका दुसरं ठीक आहे आपल्या आवडीचं असेल तर. बुवांचं सारखं धकधक होतंय काळीज, कोणातरी कुठंतरी बुवा देऊ नका, शक्ती थोडा आहे, त्याला कोणतरी जोडून नेल, नको. बुवानी सुंदर गवळणीचा विषय, गवळणीत बुवा काय म्हणाले बघा. अरे ऐकून घे नंदाच्या हरी, चांगला बुवानी पाडा आणले नी पाडा. खयच्या वाड्यात बुवा बांधलोय? अच्छा बाडीची बाई ही राधा आणि मी काना. बुवा म्हणाले घोडा कुत्रा एकदम देतो, तेवढा जोर नाही बुवा तुझ्यात. चिमण बुवाला घोडा कुत्रा द्यायचा जोर नाही बुवा, अजून पाणी कमायस, नाव फक्त निकम. हा गवळणी काय म्हणतात बुवा बघा. ऐकून घे नंदाच्या हरी, नको उगाच येऊ तू राड्याला. यमक बुवा बुवांचे यमक, सुंदर यमक. ऐकून घे नंदाच्या हरी, नको उगाच येऊ तू राड्याला. आता बाई सोबत राडे कसे करायचे? पुरुषासोबत ठीक आहे, आहे की नाही? पण बुवा म्हणतात नको उगाच येऊ तू राड्याला, तुला ठेवलंय बांधून वाड्याला, तुला ठेवलंय बांधून या वाड्याला, राधा सांगते मी आई वाड्याला. बुवा आई जवळच म्हणत होतास तू, म्हणत होता की नाही सांगा? बुवा बुवाना काय म्हणायचं आज वाड्याला, पण म्हणताना बुवा आई जवळच म्हणत होता, बोलत होता की नाही सांगा? आता बुवा तुमच्या गवळणीची कटिंग कशी देतो बघा. राग नसावा, शक्ती दोऱ्याचा शब्दाचा खेळ आहे, आहे की नाही मित्रांनो? शब्दाचा खेळ आहे, गवळण देतोय गवळण बघा. समजून सांगतो तुला हरी, नको येऊस तू ग घाईला. राधाबाई मित्रांनो मोठी होती आणि या नवरा घरात असताना सुद्धा ती कानावर लाईन मारायची, कानावर प्रेम करायची बाई असून सुद्धा. त्यावेळेस तिच्या नवऱ्यानं काय म्हटलं बुवा ते ऐका. नवरा काय म्हणाला तिला, समजून सांगतो तुला हरी, नको येऊस तू ग घाईला, बघा लाज नाही या खोडीला. शब्दाचा खेळ आहे, लाज नाही या खोडीला, तिला सोडून या सवाडीला. बुवांचा वाडा येऊ शकतो, माझी वाडी येऊ शकते. आणि बुवा गोकुळ कृष्णानंच स्थापन केलेलो, हे लक्षात घे, मला सांगायची गरज नाही. लाज नाही या खोडीला, लाज नाही या खोडीला, तिला सोडून आई सवाडीला. ये लाज नाही या हो खोडीला, लाज नाही या होडीला दिलं सोडून या जवाडीला. का आई जवाडीला का? कारण सासूची सुद्धा ऐकत नव्हती राधा. बुवा गैरसमज होईल, शब्दाचा खेळ आहे आणि शब्दाच्या खेळात डबल मिनिंग म्हटलं तर बुवा फाड फाड फाडून ठेवीन, माझा नाद नाही करायचा. हा आता रसिक जनो तुमच्यासाठी गवळण काय म्हणायचं बघा. हो अगं आठव्या अवतारात राधे सीतामाई समान जपलं. राधे ऐक, सातव्या अवतारात राधे सीतामाई समान जपलं आणि आठव्या अवतारात तुझ्यावर माझ्या नात्यात रुजवलं. प्रिय सखा तुझा, प्रिय सखा तुझा मी नाव गोकुळात टपले अन तूच माझी राधा गोरी. हा कृष्ण कन्हैया काळा जरी असला आपलं नात राधे कुठेच नाही खपलं. म्हणून राधे काय म्हणायचंय बघ. सातव्या अवतारात आलो तुझ्यासाठी, जपली स्पंदनी मी साऱ्या याच गोती. तू म्हणे मला राम घेसी गोड मुखी नाम, आठव्या अवतारात तुझा घनश्याम. तू म्हणे मला राम घेशी गोड मुखी नाम, आठव्या अवतारी मी होईन घनश्याम.
सातव्या अवतारात आलो तुझ्यासाठी, चुकली स्पंदनी प्रेमाच्या भेटी. तू म्हणे मला राम होची गोड मुखी नाम, आठव्या अवतारात तुझा घनश्याम. तू म्हणे मला राम येशी गोड मुखी नाम, आठव्या अवतारात तुझा घनश्याम. तू म्हणे मला राम येशी गोड मुखी नाम, आठव्या अवतारात तुझा घनश्याम. तू म्हणे मला राम येशी गोड मुखी नाम, आठव्या अवतारात तुझा घनश्याम. सातव्या अवतारात आलो तुझ्यासाठी, जुळती स्पंदने ही आल्याच भेटी. तू म्हणे मला राम राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न बंधू तो बिचारे, या अवतारी सीता तू माझी प्रेम ग अपारे.
या अवतारी सीता तू माझी प्रेम अवतार. या अवतारी सीता तू माझी प्रेम अवतार.
बोले लक्ष्मण बंधू प्रेमासाठी, होईन मोठा बंधू होती गाठी भेटी. तुझा सखाराम, तुझा सखाराम, आठव्या अवतारात होईन घनश्याम. तू म्हणे मला राम होशी मुखी गोड नाम, आठव्या अवतारात तुझा घनश्याम.
तू म्हणे मला राम होशी गोड मुखी नाम, आठव्या अवतारात होईल घनश्याम. तू म्हणे मला राम होशी गोड मुखी नाम, आठव्या अवतारात होईल घनश्याम.
सातवा अवतार संपला ग राधे, आलो तुझ्यासाठी. नंद यशोदेच्या घरी वाढलो राधे तुझ्यासाठी.
नंद यशोदेच्या घरी वाढलो राधे तुझ्यासाठी. नंद यशोदेच्या घरी वाढलो राधे तुझ्यासाठी.
तुले म्हणते मी राधे चौल गंगा, होईल मुखी म्हणशी तू राम राम. तू म्हणे मला राम मुखी गोड तुझे नाम, माझ्या अवतारात तुझा घनश्याम. तू म्हणे मला राम येशी मुखी गोड नाम, माझ्या अवतारात तुझा घनश्याम.
तू म्हणे मला राम मुखी गोड तुझे नाम, माझ्या अवतारात होईल घनश्याम. तू म्हणे मला राम मुखी गोड तुझे नाम, माझ्या अवतारात होईल घनश्याम. तू म्हणे मला राम मुखी गोड तुझे नाम, माझ्या अवतारात होईल घनश्याम. तू म्हणे मला राम मुखी गोड तुझे नाम, माझ्या अवतारात होईल घनश्याम.
धन्यवाद मित्रांनो. आलेलं पारितोषिक राजूदादा खेडे.